मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. खांदेश मराठा मंडळ नाशिक या संस्थेच्या सातपूर विभागीय कार्यकारिणीतर्फे शिवजन्मोत्सव उत्साहात. खांदेश मराठा मंडळातर्फे सातपूरच्या कातकाडेनगर येथील मंडळाचे उपाध्यक्ष श्री हेमंत शिरसाट यांच्या कार्यालयाजवळ शिवजन्मोत्सव उत्साहात साजरा आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून खांदेश मराठा मंडळाचे अध्यक्ष प्राचार्य प्रशांत पाटील, उपाध्यक्ष हेमंत शिरसाट, सुधाकर सिसोदे, शंकरराव पाटील, निंबाजी पाटील उपस्थित होते. उपस्थितांचे स्वागत खांदेश मराठा मंडळ सातपूर विभागीय कार्यकारिणीचे अध्यक्ष राजू पाटील, उपाध्यक्ष प्रभाकर कदम यांनी केले. यावेळी शिवछत्रपतींच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. प्रमुख पाहुणे म्हणून सामाजिक कार्यकर्ते धीरज शेळके उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जिजाऊ,
जय शिवराय.
शिवजयंतीच्या अ, सर्वांना हार्दिक शुभेच्छा. स संपूर्ण सातपूरमध्ये अतिशय उत्साहानं शिवजयंती साजरी केली जाते आहे. या या निमित्तानं आम्ही इथे खांदेश मराठा मंडळाच्या वतीनं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. इथे मला मान दिल्याबद्दल, बोलवल्याबद्दल खांदेश मराठा समाजाचा मी आभार व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज जन्मदिनानिमित्त आज सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आमच्या नाशिक परिसरातील खांदेश मराठा मंडळ जे आहे त्या मंडळामार्फत सातपूर विभागामध्ये आजपर्यंत शिवजयंती साजरी झालेली नव्हती. त्यांनी ती जबाबदारी दिली अध्यक्षपदाची. त्या सर्वांना आम्ही सहमत घेऊन, सर्व कमिटीला बरोबर घेऊन आज इथं पहिलंच वर्ष शिवजयंती साजरी करत आहे. आणि त्यासाठी संपूर्ण समाजातून सर्व समाजाने खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाठबळ दिलं आणि सर्व जणांनी उपस्थिती केली. त्याच्याबद्दल मी सर्वांच्या मनापासून आभार मानतो. सर्वांना शिवजयंतीच्या शुभेच्छा.
जय जिजाऊ, जय शिवराय. आज दोन हजार चोवीसचा शिवमहोत्सव आपण सर्वांनी खांदेश मराठा मंडळसोबत, अध्यक्ष, उपाध्यक्ष व खांदेश मराठा मंडळसोबत आपण साजरी केला.
पुढे
आपण सर्वजण उपस्थित के राहिले, त्याबद्दल मी खांदेश मराठा मंडळाकडनं आपले आभार मानतो.
कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी पदाधिकारी अविनाश पाटील, दिनकर पाटील, विजय शिरसाट, वसंत पाटील, जयवंत वाघ, विनोद पाटील, चेतन खैरनार, मनोज सूर्यवंशी, विनोद निकम, जितेंद्र पाटील, नामदेव पवार, नितीन पाटील, दीपक देसले, विलास पाटील, भरत शिरसाट व कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.